निफाड तालुक्यातील नांदगाव शिवारामध्ये गुरुवारी दुपारी 1 वाजेच्या दरम्यान धक्कादायक आणि थरारक घटना घडली. शेतकरी विजय जाधव यांच्या शेतातील विहिरीत एक बिबट्या पडल्याचं आढळून आलं. वनविभागाच्या तत्परतेमुळे या बिबट्याची सुखरूप सुटका करण्यात यश मिळालं असून प्राथमिक माहितीनुसार हा बिबट्या पहाटेच्या दरम्यान पाण्याच्या शोधासाठी विहिरीकडे गेला असावा. पाय घसरून विहिरीत पडल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. याबाबत सकाळी लक्षात आल्यानंतर स्थानिकांनी तातडीनं वनविभागाला माहिती दिली. वनविभागाचे अधिकारी आणि रेस्क्यू पथक त्वरित घटनास्थळी दाखल झालं. संपूर्ण परिसरात सुरक्षिततेच्या उपाययोजना केल्यानंतर सुटकेसाठी प्रयत्न सुरू करण्यात आले. जवळपास 2 तासांच्या प्रयत्नानंतर अत्यंत काळजीपूर्वक आणि शिस्तबद्ध पद्धतीनं बिबट्याला विहिरीबाहेर काढण्यात वनविभागाला यश आलंय. बिबट्याला कोणतीही शारीरिक इजा झालेली नसून त्याला आवश्यक वैद्यकीय तपासणीसाठी पाठवण्यात आलं आहे. उपचारानंतर त्याला मूळ अधिवासाच्या सुरक्षितपणे सोडण्यात येणार असल्याचं माहिती वनविभागाकडून देण्यात आली आहे. या घटनेमुळे परिसरातील शेतकरी आणि ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून रात्रीच्या वेळी शेतात जाणं टाळलं जात आहे. गेल्या काही महिन्यांपासून निफाड तालुक्यात बिबट्याचं वारंवार दर्शन होत असल्यानं नागरिकांमध्ये चिंता व्यक्त होतीये. ग्रामस्थांनी वनविभागाकडे या परिसरात गस्त वाढवण्याची मागणी केली असून मानवी वस्त्या आणि जंगल यामधील सीमारेषा झपाट्यानं कमी होत असल्यानं वास्तव या घटनेमधून पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. अशा घटनांच्या पार्श्वभूमीवर वन्यजीव संरक्षणासोबतच लोकसहभाग, सजगता आणि जनजागृती आवश्यक असल्याचं मत तज्ज्ञांकडून व्यक्त करण्यात येते. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.